देवीला कुंकुमार्चन केल्यामुळे सुखसमृद्धी घरात येते घरावरची सर्व संकट दूर होतात पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आहे शाकंबरी पौर्णिमा शाकंभरी माता म्हणजे साक्षात अन्नपूर्णाच म्हणूनच तुमच्या घरात देवात जी अन्नपूर्णा मातेची छोटी मूर्ती आहे त्या मूर्तीवर तुम्ही या शाकंबरी पौर्णिमेला कुंकुमार्चन नक्की करा पण कुंकुमार्चन पूजा कशी करावी संपूर्ण पूजेचा विधी काय असतो साहित्य काय काय लागतं यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा या व्हिडिओत आम्ही संपूर्ण पूजा करून दाखवणार आहोत चला तर मग सुरुवात करूया कुंकुम अर्चन करण्यासाठी मी याप्रमाणे तयारी केली आहे इथे मी तामहन घेतलंय फुलांनी ते सजवून घेतलंय हा खाली चौरंग मांडलाय आणि या चौरंगावरती मी लाल वस्त्र टाकून घेतलेला आहे त्याचबरोबर तेलाचा दिवा सुद्धा घेतलेला आहे कुंकुमार्चन पूजेची सुरुवात आपण गणेश पूजनाने करणार आहोत तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक पूजे आधी आपण गणेश पूजन करत असतो ही सुपारी मी घेतली आहे गणपती म्हणून ती इथे स्थापित करणार आहे आणि या गणपती बाप्पाला आपण पंचामृत स्नान आणि शुद्धोदक स्नान घालणार आहोत सगळ्यात आधी शुद्धोदक स्नानम समर्पया त्यानंतर पंचामृत स्नानम समर्पयामी पंचामृत स्नानम समर्पयामी पंचामृत स्नानम समर्पयामी त्यानंतर तीनदा शुद्धोदक स्नान समर्पया गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर इथे मी मी आसन मांडून घेतलंय आता या आसनावर अक्षदा ठेवणार आहे आणि तिथेच गणपती स्थापना करणार आहे याप्रमाणे गणपती बाप्पाची स्थापना केली आहे आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहोत हळद कुंकू आणि अक्षदा बरोबर एक फूल ओम गण गणपत ये नमहा मनोभावे नमस्कार करायचा आता ज्या प्रकारे आपण गणेशाला अभिषेक केला त्याच प्रकारे आपण माता अन्नपूर्णेला सुद्धा अभिषेक करणार आहोत शुद्धोदक स्नान समर्पयामी पंचामृत स्नानम समर्पयामी पंचामृत स्नानम समर्पयामी पंचा पुन्हा एकदा शुद्धोदक स्नान समर्पयामि अन्नपूर्णेच्या मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर तिला स्थापित आहे आता आपण अन्नपूर्णेची पूजा करणार आहोत हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करणार आहोत हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्रीसुप्त सुद्धा म्हणू शकता किंवा आई जगदंबेच्या वेगवेगळ्या रूपांची नावं सुद्धा घेऊ शकता नामस्मरण करू शकता फुल अर्पण करायचं आहे आता सुरुवात करायची आहे कुंकुमार्जन करायला लक्षात घ्या आपल्या हाताची ही जी पाच बोटं आहेत त्यापैकी ही मधली दोन बोट आणि अंगठा यानेच आपल्याला कुंकू चिमटीमध्ये उचलायचं आहे आणि ते देवीवर व्हायचं आहे ही तर्जनी आणि ही करंगळी आपल्याला लावायची नाहीये हे लक्षात ठेवा चला सुरुवात करूया पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहत जायचे आणि प्रत्येक वेळी कुंकू वाहताना देवीच्या नावाचा जप करायचा आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी या देवी सर्व भूतेषु मातृरूपेन संस्थिता नमस्तस्ते नमस्तस्ते नमो नमा कुंकुमार्जन करताना तुम्ही एक खास मंत्र सुद्धा म्हणू शकता तो मंत्र याप्रमाणे आहे ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुंडाय विच्चे मंत्र पुन्हा एकदा सांगते ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुंडाय विच्चे याप्रमाणे हा मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता श्रीसूक्त म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता असं कुठल्याही प्रकारचं स्तोत्र निवडा मंत्र निवडा आणि ते म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे हे कुंकुमार्जन तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा एक हजार एक वेळा सुद्धा करू शकता जशी तुमची इच्छा असेल जशी तुमची श्रद्धा असेल भक्ती असेल त्याप्रमाणे हे कुंकुमार्जन तुम्हाला करायचं आहे लक्षात घ्या पूजेआधी तुम्ही संकल्प करा की कि तुम्हाला किती कुंकुमार्जन करायचं आहे आणि त्याप्रमाणे आकडा मनात ठरवून तुम्ही कुंकुमार्जन करा आता हे कुंकुमार्जन का केलं जातं ते बघूया शक्ति तत्वाची निर्मितीच लाल प्रकाशातून झाली आहे आणि कुंकुवात शक्ति तत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते म्हणूनच जेव्हाही आपण आई जगदंबेच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्जन करतो तेव्हा ते जागृत होतं आणि जागृत मूर्तीतील तत्व कुंकवात येतं नंतर हे कुंकू आपल्या कपाळास लावल्याने चांगले अनुभव येतात आई जगदंबेची आपल्यावर कृपा होते म्हणूनच हे कुंकू जे आहे कुंकुमार्जन केलेलं ते पूजा झाल्यानंतर तुम्हाला एका डबीमध्ये भरून भरून ठेवायचंय ते पुन्हा कुठल्याही देवतेला व्हायचं नाहीये हे लक्षात ठेवा जेव्हा केव्हा तुम्ही घरातनं महत्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा ते कुंकू तुम्ही तुमच्या कपाळाला लावू लाव शकता कुटुंबातील सदस्यांना लावू शकता मुलांच्या कपाळालाही ला लावू शकता याप्रमाणे कुंकुमार्जन झाल्यानंतर आता आपल्याला देवीला नवैद्य आहे धूप दीप आहे आणि आरती करायची आहे इथे मी तुपाची निरांजन लावून घेतलेली आहे आणि त्याने मी देवीला ओवाळणार आहे त्याचप्रमाणे धूपही ओवाळणार आहे आता नव्हे ते दाखवण्यासाठी इथे पाण्याचं मंडल करून घेणार आहे त्यावर पंचामृत ठेवणार आहे आणि फळ ठेवणार आहे तुमच्याकडे जी फळं उपलब्ध असतील ती तुम्ही घेऊ शकता नवेद्यम समर्पयामी नवेद्यम समर्पयामी नवे देम समर्पयामी शेवटी डोळ्याला पाणी लावायचंय याप्रमाणे झाली आपली कुंकुमार्चन पूजा आता या कुंकुमार्चन पूजेसाठी जे जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते कुंकुमार्चन करण्यासाठी मी इथे काही फुलं घेतलेली आहेत हळदी कुंकू अक्षदा घेतलेल्या आहेत त्याचबरोबर सुपारी घेतलेली आहे सगळ्यात महत्वाचं अन्नपूर्णेची ही मूर्ती घेतलेली आहे कुंकुमार्चन कशावर करायचं तर तुम्ही देवातली अन्नपूर्णेची ही छोटीशी मूर्ती सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर कुलदेवतेचे टाक असतील तर तुम्ही टाकांवरही कुंकुमार्चन करू शकता त्याचबरोबर श्रीयंत्र असेल तर अतिउत्तम श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता आणि यापैकी काहीच नसेल तर तुमच्याकडे जर कुलदेवतेचा फोटो असेल तर त्या फोटोवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे कुंकू त्याचबरोबर तुपाची निरांजन घेतलेली आहे अभिषेकासाठी आणि नैवेद्यासाठी पंचामृत घेतलेला आहे शुद्ध पाणी घेतलेलं आहे त्याचबरोबर उदबत्ती घेतलेली आहे देवीच्या नैवेद्यासाठी इथे काही फळं घेतलेली आहेत तर मंडळी येत्या शाकंभरी पौर्णिमेला अर्थात पंचवीस तारखेला संध्याकाळी किंवा सकाळी जसं तुम्हाला जमेल त्या वेळेला ही कुंकुमार्चन पूजा माता अन्नपूर्णेसाठी नक्की करा शाकंभरी माता म्हणजे साक्षात अन्नपूर्ण आहे जेव्हा जगात संपूर्ण दुष्काळ पडला होता प्राणी मात्र अन्न अन्नासाठी तरसत होते तेव्हा शाकंभरी मातेने अवतार घेतला आणि तिने आपल्या शरीरावर भाज्या आणि फळं उगवून सर्व प्राणी मात्रांचं पोषण केलं अशी कथा पुराणात येते भक्तांचं संकट दूर करायला आई भगवती वेगवेगळी रूप घेऊन येत असते कधी राक्षसांची युद्ध करायला ती दुर्गा बनून येते तर कधी लेकरांचं पोट भरायला माता शाकंभरी बनून येते म्हणूनच ही पौर्णिमा विशेष आहे खास आहे या पौर्णिमेला शाकंभरी नवरात्राची समाप्ती होते ज्यांच्याकडे शाकंभरी देवीचा कुळाचार नाहीये ती लोक सुद्धा या प्रकारे अन्नपूर्णा मातेसाठी कुंकुमार्चन करू शकतात आणि माता शाकंभरीच्या कृपेस पात्र होऊ शकतात कमेंट बॉक्स मध्ये आई शाकंबरीचा उदो उदो लिहायला विसरू नका